नमस्कार, मी मधुरा कर्वे. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित गोष्टींच्या मळ्यात रमताना या विशेष कथा अभिवाचनाच्या कार्यक्रमात मी तुम्हाला भय इथले संपत नाही ही कथा वाचून दाखवणार आहे. या कथेचे लेखक आहेत सतीश बर्वे. ही कथा तुम्ही ऐकल्यानंतर तुम्हाला जर का ती कथा आवडली तर तुमच्या कमेंट्स आमच्या मनस्पर्शी यूट्यूब परिवाराच्या यूट्यूब चॅनलला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्याचप्रमाणे आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. माझ्या कथेचं नाव आहे भय इथले संपत नाही. लेखक सतीश बर्वे. नाना नानींची टॅक्सी गेट बाहेर गेली आणि त्यांना निरोप देणारे लहान मोठे आम्ही सर्वजण ओक्साबोक्शी रडू लागलो. इतके दिवस डोळ्यात जबरदस्तीने कोंडून ठेवलेले अश्रू फुटलेल्या धरणासारखे हाहाकार माजवत डोळ्यातून ओसंडून व्हायला लागले. आजच्या या शेवटाची सुरुवात झाली ते आमच्या चाळीच्या पुनर्बांधणीचा निर्णय झाला तेव्हा. चाळ जुनी झाली होती, जागा अपुरी पडत होती, पाण्याचा प्रश्न होता तो कायमचाच. या साऱ्यातून सुटका होईल म्हणून एका बिल्डरने आमच्यासमोर एक सुंदर प्रस्ताव ठेवलेला होता. सध्या आहे त्याच्या दुप्पट जागा 4-4 मजली इमारतीत तो देणार होता. स्वतंत्र फ्लॅट, 24 तास पाणी, शिवाय मासिक देखभालीच्या खर्चापोटी सर्व सभासदांना घसघशीत रक्कम मिळणार होते. एकटे नाना सोडले तर या प्रस्तावाला सर्वांची संमती होती. पण नानांच्या विरोधाची कारणे ऐकून आम्हा सर्वांचे मन गलबलून गेले होते. नाना वय वर्ष 88 आणि नानी 83. नानांना दोन मुलगे, एक परदेशात तर एक इथेच मुंबईत. पण दोघेही घरापासून कैक वर्षे दुरावलेले. हा दुरावाच नानांच्या विरोधाचा मूळ होता. चाळीतील खेळीमेळीच्या वातावरणात एकमेकांना आधार देत नाना नानी जगत होते. नाना पोस्टातून निवृत्त झाले होते तर नानी सचिवालयातून. दोघांना मिळणाऱ्या पेन्शनमधून ते आनंदाने राहत होते. इतके दिवस फक्त दुरावलेली मने होती त्यांच्या मुलांची, पण पुनर्बांधणीनंतर चाळीचे स्वरूप बदलून कदाचित फ्लॅटमध्ये राहणाऱ्यांची मनही दुरावलेली आणि दुभंगलेली होतील याची नानांना सतत भीती होती. मी नानांच्या शेजारच्या खोलीतच राहायचो. मी शेखर आणि संदीप बरोबर एकत्र खेळून लहानाचा मोठा झालो होतो. नाना नानी मला त्यांचा तिसरा मुलगाच मानायचे. अगदी हक्काने आमच्या चाळीतील सर्वात वयाने आणि अनुभवाने मोठे म्हणून नाना नानींना मान आणि आदर होता. सर्व सांस्कृतिक कार्यक्रमात ते हिरिरीने भाग घ्यायचे. अभ्यासात चांगले मार्क्स मिळवून उत्तीर्ण झालेल्या सगळ्यांना ते कौतुकाने बक्षीसही द्यायचे. आमची चाळ म्हणजे एकत्र कुटुंबच होते. एकाला लागून एक अशा 20, एकाला एक लागून अशा 20 खोल्या खाली आणि 20 खोल्यावर अशी एकूण 40 बिऱ्हाडे होती आमच्या एका मजला चाळीत.
अशा तीन चाळी आणि तीन बाजूंनी होत्या. मधोमध मोठे मैदान होते. सगळे सणवार एकत्रितपणे साजरे व्हायचे. एका खोलीत खुट्ट जरी झाले तरी शेवटच्या खोलीत क्षणार्धात समजायचे. वाढदिवस, बारसे, डोहाळ जेवण, लग्न म्हणजे चाळीत आनंदोत्सव असायचा. सगळे मदतीला असायचे. त्यामुळे यजमान घराला खूप मदत असायची. कुणी आजारी पडले तर अख्खी चाळ मदतीला धावून यायची. नानांची दोन्ही मुले शेखर आणि संदीप याच चाळीत लहानाचे मोठे झाले. दोघीही जातच मोठे हुशार आणि बुद्धिमान. मोठा शेखर IIT मधून पदवीधर झाला आणि परदेशी शिकायची स्वप्ने बघू लागला. नानांनी कर्ज काढून त्याला परदेशी पाठवला, पण तो तिथेच रमला आणि तिथल्या श्रीमंती वातावरणाचा एक भाग बनला. एका परदेशी मुलीशी संसार थाटून कायमचा तिथेच राहण्याचा निर्णय त्याने नानांना कळवला. नाना नानींना पहिला मोठा धक्का बसला. सुरुवाती सुरुवातीला त्याची पत्रे यायची, पण नंतर दोन पत्रातील अंतर वाढले आणि कालांतराने सर्वच संपले. नोकरीत असताना इतरांना वेळेवर पत्रे मिळावीत म्हणून इमाने इतबारे चोख काम करणाऱ्या नानांना गेली 30 वर्षे शेखरच्या पत्रांनी हुलकावणी दिली होती. आजच्या घडीला फोन, ईमेल, वेबकॅम इत्यादी संदेशवहनाची आधुनिक व्यवस्था असून देखील नाना नानींना शेखरचा चेहरा पण दिसत नव्हता. धाकटा संदीप मुसलमान मुलींच्या प्रेमात पडून घराबाहेर पडून ठाण्याला वेगळे बिऱ्हाड करून राहत होता. दोन कमावती मुले असून देखील नाना नानी खऱ्या अर्थाने एकटेच होते आणि मुला नातवंडांच्या प्रेमाला मुकले होते. आमची पुनर्बांधणीची शेवटची बैठक झाली, ज्यात सर्व ठरले. साधारण 4-5 महिन्यानंतर आम्हाला आमच्या खोल्या खाली करून देण्याचे नक्की झाले. हा निर्णय होऊन 2-3 महिने लोटले नाही तो अचानक नाना हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने वारले. खोली खाली करून दुसऱ्या जागेत कोणाच्या आधाराविना राहावे लागणार या काळजीने बहुधा त्यांचा बळी घेतला असावा. नानांचे दिवसकार्य आम्हीच केले. एक दिवस नानींनी आमच्या चाळीतील सर्वांना बोलवून माझ्या हातात नानींचे एक पत्र वाचायला दिले. मी थरथरत्या हाताने ते वाचायला लागलो. आपल्या चाळीच्या जागी नवीन इमारत उभी राहणार आहे हे जर आनंदाची गोष्ट आहे, पण मला खात्री मात्र ती दुःखाची वाटते. आज आमची मुले आमच्यापासून वेगळी राहत असली तरी तुम्हा सर्वांच्या आधाराने मी आणि नानी आनंदाने राहत होतो. पण हे सुख पुढच्या काही महिन्यात कायमचे हिरावले जाणार म्हणून मी आणि नानी हादरून गेलो आहोत. जवळजवळ 2 वर्ष भाड्याच्या घरात एकटे राहणे आम्हाला कितपत शक्य होईल याबद्दल आम्ही साशंक आहोत. म्हणून आम्ही दोघांनी एक निर्णय नाईलाजाने घेतला आहे. आमच्याकडे साठवलेली पुंजी आणि नानींचे सोन्याचे दागिने विकून आलेले पैसे आम्ही एका वृद्धाश्रमात भरत आहोत.
तिथे आमची मरेपर्यंत राहण्याखाण्याची आणि औषध पाण्याची सोय होणार आहे. आमची खोली आम्ही स्वखुशीने श्रीधरच्या नावाने करायचे ठरवलेले आहे आणि त्या दृष्टीने वकिलामार्फत कागदपत्र करून ते आमच्या कपाटात हिरव्या लखोट्यात ठेवले आहे. जर का आमच्यापैकी एकाने चाळ खाली करायच्या आधीच या जगाचा निरोप घेतला तर श्रीधरने वृद्धाश्रमात फोन करून तिथली मोटार बोलवून उरलेल्याला त्या वृद्धाश्रमात पोचवायचे काम करावे. पण कोणीही सोबत म्हणून जाऊ नये, कारण जो सोडायला येईल त्याचा निरोप घेणे आमच्यापैकी जो जिवंत असेल त्याला जमणार नाही. इथले पास इथेच सोडून जाण्याचे आम्ही ठरवले आहे. जरी ही खोली श्रीधरच्या नावावर आम्ही करत असलो तरी ही खोली सर्व चाळीसाठी असून गरजूंनी त्याचा योग्य वापर करावा अशी आमची इच्छा आहे. त्या दृष्टीने सर्व तजवीज माझ्या मृत्यूपत्रात करून ठेवली आहे. ज्या खोलीत बसून आम्ही दोघांनी आमच्या दुरावलेल्या मुलांची डोळ्यांच्या खाचा करत वाट बघितली, त्या कटू आठवणी घेऊन नवीन घरात आणि बंद घरात जगणे आम्हाला अशक्य आहे. म्हणून नाईलाजाने आम्ही लांब आणि शांत जागी असलेल्या वृद्धाश्रमाची निवड करत आहोत, जेणेकरून अखेरच्या क्षणी श्वास सोडताना तरी पुत्रवियोगाचे वारे आमच्या अवतीभोवती राहणार नाहीत. नानांनी अजून बरेच काही काही लिहिलेले होते, त्यांची खोली कशी आणि कोणी कोणी कशा रीतीने वापरावी वगैरे. पण इथवर वाचून माझ्या हातातूनच नानांचे ते पत्र गळून खाली पडले. नानींनी मला जवळ घेऊन माझे सांत्वन केले आणि अजून 2-3 दिवसांनी चाळ सोडून जाण्याचे जाहीर केले. नानींची टॅक्सी नजरेआड झाली आणि जड अंतःकरणाने आम्ही आपापल्या घरात गेलो. त्या रात्री मला जेवण देखील केले नाही. आज नाना नानींवर आलेली वेळ उद्या आणखीन कोणावर देखील येऊ शकते या विचारांनीच माझे मन सुन्न झाले. भय इथले संपत नाही हेच खरे. मग तो खोलीत राहणार असो वा बंगल्यात, शेवटी ज्याच्या त्याच्या प्राक्तनात जे वाढून ठेवले आहे त्याला सामोरे जाण्यावाचून आपल्या हाती काहीच नसते आणि ते मनाला पटवून देण्याचे कठीण काम प्रत्येकाला दुर्दैवाने हे करावेच लागते. धन्यवाद. तुम्हाला कथा ऐकून ती कशी वाटली हे आमच्या मनस्पर्शी यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक करा आणि सबस्क्राईब करा. खरंच भय इथले संपत नाही. आजकाल ह्या आधुनिक जगामध्ये आजी आजोबा हे एकटे राहण्याचे प्रमाण खूप वाढलेले आहेत. तरुण मंडळी हे बाहेर जाऊन तिथे वास्तव्य करण्याचे प्रमाण हे खूप वाढलेले आहे. खरंच हे योग्य आहे का? तुम्हाला कथा कशी वाटली हे नक्की सांगा. धन्यवाद.